आणि मी एक तास बरोबर पाटणीवर झोपले. मला अचानकच मी अशी पडले, पडलं पडलं मला झोप लागली. मला काय कळलंच नाही कधी मला झोप लागली. मी फक्त एकदा कंबर टाकावी म्हणून नाही का, कंबर दुखत होती म्हणून कंबर टाकली, तर मी झोपून गेले. परत मला एक तासानं जाग आली आणि मी बघते स्वतःला की मी अशीच झोपली आहे पाठीवरती. मग मला परत रात्रभर त्याचं टेन्शन.
मला तुम्ही सांगितलं ना तर मला कळलं ना की माझं इथं चुकतंय, इथं मला हे असं नाही करायला पाहिजे. हे मी
शेवटची वॉर्निंग देते, फ्रीज मध्ये जर मी काय ठेवलं खायला,
शटअप, आवाज करायचा नाही सांगते अगोदर. हा, आणि त्या झुरळ जाऊन बसलं, काय काय केलं.
लोक झुरळ खातात, लोक झुरळ खातात, मुंग्या खातात, बाहेरच्या देशात सगळं खातात, त्याच्यामुळे आपण पण खातो.
हा, फक्त घरात निर्मळ कधी लय तोंड आहे,
अरे लाज रे जरा, लाज
हे
बघ की लय
जीवाला.
बघा
तोंड आहे.
आमच्या घरात एवढी जण लोक आहेत, आम्ही तिघच बोलतो, तिघच. काय म्हणत तुला ह्या गोष्टीवरती?
काही मला मस्त झोप लागली होती दुपारची. आम्ही दोघं पिक्चर बघता बघता कधी झोपलो कळलंच नाही. हाय हॅलो नमस्कार, Payal Pratik ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गाईज गुड मॉर्निंग. आणि आज मी थोडंसं उशिरा उठले कारण माझी रात्रभर झोपच नाही झाली. गाईज तुम्हाला सगळं सांगते मी की नक्की काय प्रॉब्लेम झाला होता, तर थोड्या वेळाने सांगूया. पहिला आपण नाश्ता करूया. आणि आज मी वरतीच बनवलं होतं आजचा नाश्ता गाईज, जो मी आता ऑमलेट फ्राय बनवलाय आणि सोबत काकडी घेतली आणि खजूर घातली. ओम ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो नः प्रचोदयात्. गाईज माझं योगा झालाय करून आणि थोडंसं मेडिटेशन केलं, शांत वाटतं, खूप जास्त चांगलं वाटतं, रिलॅक्स. प्रतीक गेलाय मार्केटिंगला, नाश्ता वगैरे झालाय प्रतीकचा पण, माझा पण नाश्ता झाला. आता मला घरातले खूप जास्त कामं आहेत आज, सो ते सगळं तर होतच राहणार दिवसभर. मी काय करते, लय वेळ असं बसून राहिलं ना मला कंटाळा येतो, मग मी बसत नाही जास्त. मग मी काय ना काय काय ना काय कामं करत असते घरातली. असा माझा प्रॉब्लेम आहे. बसून बसून मला नाही, बसून राहायला मला नाही आवडत. मग त्याच्यामुळे काय ना काय काय ना काय काय ना काय करतच असते मी. सो चला आता थोडंसं काम आवरू आणि आता खाली जाऊ, खालचं पण काम आवरायचंय. पण प्रतीकने मला स्ट्रिक्टली सांगितलंय, तू आता उठल्यापासून ते तुझं रुटीन आहे पहिल्यापासून, दोन तीन दिवस आळस झाला ना तर मला खूप जास्त ओरडला. मला म्हणला दोन तीन दिवस आळस झाला तुझा, बास आता तू तुझं रुटीन फॉलो कर, नाहीतर तुला मी खूप जास्त काहीतरी बोलन, मग परत तू नाराज होशील. मग त्यापेक्षा तो ओरडायच्या आधीच मी म्हणलं नाही, मी करणार आहे आता रोज माझं डेलीचं रुटीन फॉलो करणार आहे. तर <laughs> चला आता आपण जाऊया थोडंसं, मी घरातल्या कामावरते, मग आपण खाली जाऊया. बऱ्यापैकी कामं झालीत आणि मला आता खरं सांगायचं म्हटलं तर जास्त काम नसतं सकाळचं, कारण की काकू आल्यापासून मला माझ्या कामात खूप जास्त मला मदत होते. आणि आता मला जेवण जेवण करायचं आहे. जेव्हापासून काकू आली तेव्हापासून मला माझ्या कामात मदत मिळते हे सांगत होते मी तुम्हाला. आता कसं आहे, काकू कायम कायम नाही राहणार इकडं, ते जातील थोड्या दिवसांनी. पण आता काकू गेल्या मग मलाच करायचं आहे. पण काकू आहे तोपर्यंत मग मी, प्रतीक पण म्हटला की तू थोडासा मग स्वतःला टाईम दे, मग तू तुझं योगा वगैरे करत जा, नाही का, वॉकिंग वगैरे, चालणं वगैरे, तुझं जे डेलीचं रुटीन आहे ते चालू ठेवत जा, त्याला गॅप नको पडून देऊ. मग मी माझं सगळं आवरते पहिलं आणि मग मी खाली जाते. मग काय राहिलेलं काम असेल तर ते मी करत असते. आणि आता काकू गेली कामाला, मी करते जेवण. तर गाईज प्रतीक आलाय मार्केटिंगवरून आणि मी खाते संत्री.
सिंपती मला आवडत मला,
आणि संत्री खाता खाता आज आम्ही पिक्चर बघतोय, जॉली एल एल एल, कारण आमचं बिग बॉस संपलंय.
कारण बिग बॉस संपलेलं आहे.
आत्ताच रिचार्ज केलंय. कशाला रिचार्ज केलंय रे? ते एक ॲप आहे कोणतं तरी, तर त्याला रिचार्ज केलंय आम्ही.
हा ये क्या
<laughs> त्याच्यावरती सगळे मूवीज बघतो. आता jolly L L B three लावलाय, कॉमेडी मूवी. आता संत्री खाता खाता मूवी एन्जॉय करते. काही आम्हाला मस्त झोप लागली होती दुपारची. आम्ही दोघं पिक्चर बघता बघता कधी झोपलो कळलंच नाही. तर मग आता चार वाजले ते, आता उठलो. आता हा पोरगा मागं लागलाय, उठ नारळ पाणी पी म्हणून. आता नारळ पाणी पिते. आता मम्मीला गादी पाठवायची होती, कारण की आता तीन चार दिवस झाले ती गादी चेंज करून, पण ती काय पाठवलीच नाही. तीन दिवस तरी झालेच. मग पाठवायची होती तर टेम्पो बुक होत नव्हता. आता पोर्टरच करणार आहे, पण आता ते टेम्पोवाले, टेम्पो त्यांचा थ्री व्हीलर टेम्पो होता, पण तो छोटा होता. ही गादी खूप जास्त मोठी आहे, पाच बाय साडेसहाची आहे, म्हणून आता मोठा टेम्पो बुक करायला लागणार. तर आता म्हटलं उद्याच करू डायरेक्ट. साक्षी पण आता मम्मीकडे चालली दुकानावरती, होती घरी एवढ्या वेळ, पण ती म्हणली मग उद्याच करा. मग म्हणलं ठीक आहे, उद्या पाठवते पोर्टरने.
तर गाईज वरती काय आलं, स्पेस फुल झालं मोबाईलचा. आम्ही सांगा सांगा येता ना, आम्हाला पण कटाळा यायला लागला नुसतं सारखा स्पेस फुल होतं सारखा.
अरे का ते पर्सनल बुक होतोय तुमचा.
मग एवढा मग रिकामा केला, लॉग काही घेतलाच नाही. तर तिथे चालू आहे आमची तयारी याची चहाची. आणि चहा सोबत पायलने बनवले मस्तपैकी डोसा.
डोसा.
शिल्लक राहिलं तर पीठ भरपूर शिल्लक शिल्लक आहे पीठ, बटाटा म्हणून छान झालं असतं.
काय एकटंच खाल्लं असतं का? आम्ही सगळे तोंड बघितलं असतं का?
हा ना, ते तर आहेच.
एवढंच पीठ आहे, त्यात पाणी टाकून टाकून मिक्स करून नाही काय घट्ट आहे ना, म्हणून तसं करते.
हम्म हम्म अच्छा, मग चहावर नको मला, मी असंच खाईल.
कसं खायचं तसं. चहासोबत तर लय भारी लागतं. तू कधी खाल्लंय का?
नाही ना, नाही, पण मला चहासोबत माझं माझं जे माझा रोजचा मेनू चहासोबत तोच मला लागतो.
मग खाऊन बघ. मी खाते मग चहासोबत.
येस, मी मेनू चेंज नाही करत त्यावर.
तुला नंतर टाकू ना मग?
हां, नंतर मी खायला आरामात. मला तर गिऱ्हाईक द्यायला जायचंय. हे मला आणलं ना मग तुझ्या बाहेर.
हा, पण डोसा मी खाणार ना.
हां, खा ना, काय विषय नाही.
तू म्हणलं ना तू नाही खाणार आता, मग तुला नंतर करते.
चालेल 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 चालेल. आणि आज बनणार आहे आमच्या घरात पनीर पालक.
पालक पनीर.
फक्त थोडं जरा जर थोडं आंबट पाहिजे ना थोडं.
ते पण मग पालक पनीरला कसा सांबार पण असतो तसा आला पाहिजे. एकदा बनलं होतं बघ, आठवतंय तुला?
बनवते. येस, बनवणार तुझ्यासाठी.
येस. तर चला इंटरेस्ट तर काय सगळे मी काम पाहायला सांगितलेली आजची काय काय काम, तर सगळी कामं व्यवस्थित कर, ही भांडी व्यवस्थित धुवायचं.
हो, धुवायचे.
हां हां आणि तुझ्या सगळं.
चहा पिऊ का नको पहिला?
हां येस येस पिया.
हा, तेवढं पिऊन द्या.
आणि तुम आणि थांबा बोलू आपण थोड्या वेळानंतर बोलू बसल्यावर. मम्मीचं चालू आहे इथं मिस्त्री लावणं आणि आणि कपडे कसे घड्या घालणं.
हम्म.
सर
ए तुला ते हॅपी हॅपी नाही हा, ते आणले बघ कुठे. तो मारवाडी चाललंय गावाला दहा दिवस. आता आपले दहा दिवस होणार तारंबळ बिस्किट खायची दहा तारखेला.
ठेव इथं परकर. परकर बघ इथं.
आणि तर चहा मी पितो.
ते शिवत होते ते त्या दिवशी.
तुम्ही खाल्लंय का कधी सांगा मला कमेंट करून.
काळा काळा घासणार आहे तिने.
चहा बरं काय म्हणते त्याला, मी याचं नाव विसरायला लागलो तीन वेळा.
अरे लय छान लागतंय
चहा बरं काय डोसा.
डोसा.
हां खाल्लंय का कमेंट करून सांगा. मी तर नाही खात असला कधी काही.
ती काय खाती त्या बरं.
कोकणात खातात,
खात असेल की मला मला काय माहिती खातात का नाही, तुम्ही सांगा कमेंट करून.
खातात कोकणात.
आणि काहीतरी कमेंट आले ते मी कमेंट वाचतो पहिल्या, ते कमेंटवर जरा बोलू आपण.
हम्म, लय भारी लागतो, एक घास खाऊन बघ.
हां हां आणि दाद मास्क तुला म्हणजे लोक काय म्हणे माहिती आहे का, दोन चार चार पाच मिनिटच मास्क लावायचं तोंडाला, जास्त नाही लावायचं, तोंड सगळं तोंड सगळं सुकतं, खरबड तोंड होतं सगळं.
मी सांगितलं होतं ना तुम्हाला लय वेळ नाही ठेवायचं म्हणून. हे बघ, मी सांगत होते यांना, पप्पा म्हणतात रात्रभर ठेव, मम्मी म्हणते रात्रभर लावून झोप.
आणि अजून एक कमेंट असले एक दोन, त्यावर आपण बोलूच. पहिले चहा पाणी करून घेऊ आणि भेटू तुम्हाला. मम्मीची मिस्त्री लावलेली मम्मीने.
हम्म,
मम्मी काय मिस्त्री लावलेला बोलत नाही काहीच. आणि आमच्या घरात एवढी जण आहेत लोक आहेत, आम्ही तिघच बोलतो, तिघच. काय म्हणतो तुला ह्या गोष्टीवरती? काय मिस्त्री मिस्त्री दुखल्यानंतर बोलती.
मला बोलायचं या गोष्टीवरती.
हम्म, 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 हम्म.
हे बघा, आमची तिघांचीच बडबड एवढी असती की बाकी कोण नाही आलं तरी पण चालतं.
मला चहा प्यायचा पण पाहिजे, पण थोड्या वेळाने थोड्या वेळाने. अरे पण आलं तर बेस्ट होईल ना, अजून बेस्ट होईल ना. बोलले तर पप्पा बोलले तर म्हणा किंवा हा ना.
नाही बोलणार ते, नाही बोलणार.
तुला येतो.
उद्या विषय सोडून.
मग काय?
गाईज, इथे चालल्यात माझ्या भाकरी आणि आज मस्त असं पालक पनीर बनवलंय. त्याच्यानंतर भाकरी. भाकरी का? कारण की आमच्या घरात रात्रीची चपाती कोण नाही खात. पालक पनीरसोबत पण आमच्या घरात भाकरीच लागतात. आणि आता भाकरी झाल्यानंतर मला भात लावायचा आहे, पण तो मी थोड्या वेळानंतर लावला. आता टाईम बघा काय झाला आहे, एवढ्या लवकर माझा स्वयंपाक बनवून झाला आहे. आणि तुम्हाला पालक पनीरची भाजी दाखवते. अजून त्याला डेकोरेशन करायचं, पण तरी पण तुम्ही बघा, इथं बघा,
तेच वाढवता येत नाही.
मस्त असं पालक पनीर बनवलंय. आणि आता राईस लावला की जेवण झालं, मग मी थोडासा आराम करते. मला असं वाटतं तिथं फेकून, तुम्हाला असं वाटतं लई दिवसांनी खराब होतात. नाही होत,
ते दिवसांनी खराब नाही, पण ते एखाद्या डब्यात झाकून ठेवावं ना. पाकिट फोडलं तर ते उघडं नाही ठेवावं ना.
काही नाही होत. लोक झुरळ लोक झुरळ खातात, मुंग्या खातात, बाहेरच्या देशात सगळं खातात, त्याच्यामुळे आपण पण खाऊ.
आणि त्यात झुरळ जाऊन बसला काय काय केलं? हा, फक्त घरात निर्मळ कधी लेकरू तोंडी आहे,
अरे लाज रे जरा, लाज जीवाला.
हे बघा, मी नाही खाणार पण तुम्ही खावा.
बघ की लेकरू तोंडी आहे. आता पाकिट फोडलं ते तर पाकिट डब्यामध्ये झाकून बिकून ठेवा ना, असं उभं करून ठेवते. आणि मग
मी ते नंतर ठेवत असते, पण तुम्हाला सांगते मी
पण मग मी ते एक तर वापरून तरी काढते, नंतर नष्ट तरी करते.
नष्ट नष्ट.
नष्ट नाही, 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 नाही.
हा, टाकून देते, मग काय करणार ना. आणि मला दिसली
आणि फ्रीज मध्ये पण ठेवलं ना काय तर लगेच ते फेकूनच देते. आता मी शेवटची वॉर्निंग देते, फ्रीज मध्ये जर मी काय ठेवलं खायला,
शटअप, आवाज करायचा नाही, सांगते अगोदर. हा
ए वरडू
फ्रीज मध्ये जर मी काय ठेवलं खायला,
फ्रीज मध्ये काय ठेवलं? हा
नको ती बा म्हणा आजी बघ कसली ओरडती जोर जोरात.
हा बाळा ऐकू नको, कान बंद
हा कळायला पाहिजे त्याला पण, त्याला पण कळायला पाहिजे ना, कान बंद करायला पाहिजे.
कान बंद कर. इथं बघा, माझं बाळ माझंच ऐकणार गाईज.
हा,
मी एवढी डेंजर आहे की कोणाचं काय ऐकणार, काय हिंमत काय होणार आहे ऐकायची,
काय सांगायचंय काय, ज्याच्या पाया तोंडातूनच ती स्तुती करून घेती.
काय हिंमत होणार आहे त्याची ऐकायची, मी एवढी डेंजर आहे.
चल आवर लवकर, कंटेंट बनवायचा आहे. आणि मला ऍक्टिंग शिकव जराशी,
हा हिला आवड नाही म्हणून मी हिला हिला आवड नाही म्हणलं मी तुला पाहिलं.
थांब जरा, मला भात लावायचा आहे अजून.
आवर लवकर.
मला ऍक्टिंग शिकव ना जराशी. माझे सिरियस चेहरा आहे सगळे त्याच्यावर सिरियस.
पहिली गोष्ट मोबाईल.
हा असू दे, माझा माझा गरीबाचा मोबाईल आहे, कसा पण असू दे बाबा.
अरे तसं नाही म्हणत मी, पूर्ण तर ऐक बाई.
हा
पहिली गोष्ट मोबाईल असं नाही धरायचं खाली, थोडा असं धरायचं वरती.
हा
आता मी मोबाईल वरती धरतो कसं हात वरती, हा असं वरती मोबाईल धरायचं करताना व्हिडिओ.
हा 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 हा
असं खाली धरला ना म्हणजे तोंड काळा काळा जरा थोडं वरती धरायचं ना. आपली लाईट इकडे आहे, तुला सांगितलं मी इथं बसूनच तुला व्हिडिओ करायचा असेल तर, कळलं का?
हा हा ओके
हा आणि असे वर मोबाईल असं वरती धरायचा आणि असं नाही करायचं, जरा एक्सप्रेशन दे तुला.
ओके.
गा गाण्यावर टायमिंग तू बोलत नाही बरोबर, गाण्याच्या टायमिंग वरती तू.
अरे येईना ना मला. हा मग येईना ना. आता समजून घ्या सगळ्यांनी, आता मी नवीन आहे, आत्ताशी तर सुरुवात काहीतरी केली तोंडातून शब्द बाहेर काढायची, तर मला जरा वेळच लागणार ना. मग हळूहळू कोणत्याही गोष्टी होत्यात, लगेच लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही. येतं का? तू तूप खाल्लेलं तुला रूप येणार आहे का?
अरे पण मी तुला कुठं म्हणतोय लगेच हो म्हणून सांगतो तुला कसं करायचं ते.
हा हो, करन करन हळूहळू.
असं केलं तर काळं दिसणार, असं केलं चांगलं दिसणार.
हो हो ओके.
मोबाईल वरतीच पाहिजे.
आता आता एक नको काढू.
आणि चष्मा घालून व्हिडिओ नको काढू.
अरे लय डोळे बेकार दिसतात माझे डोळे.
हा हम्म चष्म्यात काय होतं, तू चष्मा घातला ना असा, चष्म्यात असं बघती खाली, असं
हा हा
मी काय सांगते इकडे ऐक, मम्मी व्हिडिओ करताना काय करती, मम्मी अशी व्हिडिओ करती आणि जर समोरून असं बाजूने कोण गेलं ना त्याच्याकडे
बघती.
त्याकडे बघते.
पण बघते अशी नाही का, आणि तोंड चालूच असतं मम्मी.
हा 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 हा.
मी त्या दिवशी नोटीस केलं, अशी गाण्याचं चालू होतं, व्हिडिओ पण चालू होती आणि
नाही आई नाही.
थांब एक सेकंड मला.
माझ्याकडे अशी बघत होती.
हा नाही नाही, मला काय म्हणायचंय, आता तुम्ही दोघ जण ऍक्टर माझ्या घरामध्ये एवढे असताना
पण तुम्ही व्हिडिओ
हा हा
तुम्ही मला शिकवायला पाहिजेत ना.
कधी
सांगितली तुला तीन चार वेळा गोष्ट
हा आणि मी तुमची
इथं बघा,
सांगितली मी तुला की वडू असं वरून काढत जा.
वाट बघते की हे माझ्या व्हिडिओ मध्ये काय चुकी काढतील, मला शिकवतील, सांगतील.
आम्ही नाही चूक काढू शकत गाईज, आम्ही नाही, आम्ही नाही
नाही मी सांगितलं तुला, कालच सांगितलंय हातवारी करू नको जास्त, व्यवस्थित एक्सप्रेशन दे. सांगितलं तुला काल गोष्ट सांगितली होती मी. कशी कशी करत हातवारी करत होते कशी गाडीनुसार, पण हातवारी तर तू करत होती ना.
याने हिने व्हिडिओ काढला होता तो, पण मग मी करत होते, मग हिने म्हणायचं ना नका करू मम्मी.
नाही गाईज. इथं बघा, आता मी व्हिडिओ काढलाय पण मी चूक सासूची नाही काढू शकत.
मैंने कुछ पूछा पूछा मैंने कुछ असं नाही ना.
अरे बाप रे.
अरे करताना सांगू शकत नाही ना हे चुकलं, मग तुला काय होणार?
डिस्टर्ब होणार
अरे मग येत नाही का मला हे करतात मग नको करा नको नको.
नाही मला आता तुम्ही सांगितलं ना, आता मी नवीन आहे, मग मला तुम्ही सांगितलं ना तर मला कळलं ना की माझी इथं चुकतंय, इथं मला हे असं नाही करायला पाहिजे. हे मी हळूहळू मी तयार होत जाईल.
तयार तर तुला हळूहळू म्हातारा व्हायचंय, तुला हळूहळू तयार कशाला व्हायचं?
हा हळूहळू काय काय म्हातारं होते की आपल्याला काय नाचायचंय का?
तू बोलू पण शकते असं मोबाईलवरती गाणी.
हो
तुला नाही, तू ना अशी लिपसिंग नाही केली ना कुठले गाणं पाठत ना म्हणून काय आलं असं करतो ना ते याच्यासारखं.
हा आवाज आहे का नीट?
ती कोणती रानू मंडेला आहा आ तेरी मे
तू तर रानू मंडलचं नाव का काढलं? मला त्या दिवशी तिचा व्हिडिओ आठवला तर रानू मंडल.
असं कोणाचं?
गाईज, तिथं आमचा एक कंटेंट शूट झाला आत्ताच. मम्मीने दहा नाही, मम्मीने एका टेकमध्ये व्हिडिओ केलाय गाईज.
नाही.
लय टेक घेतलं मम्मीने. मी किचन मध्ये थांबून थांबून बोर झाले, मी मागं नको यायला म्हणून,
ओके चल पण जाईल उद्या सगळं काम उरकून मी स्वयंपाक करून जाईल. डन.
हा सांगा, आपण आपण सांगितलंय का ब्लॉग मध्ये सांगितलं नाही वाटतं अजून.
चांगली सोनोग्राफी येऊ द्या. हा मला यायला भेटत नाही दवाखान्यामध्ये, काय करायचं? अरे दोघं जण पोरत जाते दवाखान्यामध्ये
कशाला तुला कशाला यायचं?
कारण आपल्याकडे गाडी नाही.
गाडी नाहीये आणि लांब दे जराशी.
गाडी यायचं नाही, तुझी काय गरजच नाही पहिली गोष्ट.
हो पण नाही असं बाई माणूस पाहिजेत खरं तर, म्हणजे नाही का, पण पण
बाय माणसाची कोणत्या गरज नाही काय नाही,
तिथं ते एकच पेशंटला सोडतात आतमध्ये.
हम्म
गरजच नाही. असं नाही की तू बसली इथं पेशंट बसले तू बसली मग तू दहा प्रश्न विचारणार नाही, तसं नसतं.
हम्म हम्म
तीच जाणार, तीच तिचे प्रश्न विचारणार, तीच तिचे माझं काय ते विचारणार आणि बाहेर येणार. तिथं मी पण नसतो तिथे.
मी एकदा सांगितलं होतं डॉक्टरला, सासू अशी बोलली की दना दना काम कर म्हणून, तर ते बोलले होते सासूला
म्हणून आहे ना
तर
घेऊन ये म्हणून, पण मीच नाही घेऊन गेले. मला माहिती ते सासूला लय वरडले असते आणि माझ्या सासूला कोण वरडलेलं मला सहन नसतं झालं गाईज, म्हणून मी नाही घेऊन गेले मम्मीला.
तर मेन
बघा
हा ऐका जरा, आता मी काय म्हणतो इकडे ना, मग तो ब्लॉग मध्ये सांगितलं.
उगाच चावती, उगाच चावती दुसऱ्याला आणि दुसऱ्याला म्हणते मी चाव, ही चावत्यात बघ की स्वतःच चावती
अरे कॅमेरा इकडे बोलते तू, कॅमेरा बोलते चावती.
बघा खाजवती डोकं मम्मी.
उगा चावल्यावानी. हा
तर तुम्हाला एक महत्वाचं सांगायचं होतं की
अरे ह्यांची किती बडबड चालली तुमची पप्पा.
नाही घे तीच घे तीच घे.
नाही तर काय ब्लॉग मध्ये तर बोलत नाही, पण नुसती बडबडच चाललीये.
ओ ओ असं का करता?
मुद्दाम करतात आपला ब्लॉग चालू असल्यावरती,
ओ ओ इकडे बघा जराशी, असं का करता तुम्ही?
मुद्दाम मुद्दाम जळ जळतात पप्पा आपल्या तिघांवरती.
असं का करता? देवा आला का देवा डोक्याला लावलं का डोक्याला? मग कळत नाही का मुद्दाम ऐन टायमाला बोलता बरोबर नाही तेच.
हम्म आता काय नाही बोलणार पप्पा, आता कॅमेरा चालू आहे ना, नाही करणार.
आधीकडे तोंड पण नाही करणार.
काय बोलायचं, कसं बनणार आम्ही ब्लॉगर?
बघा
नाही तर काय.
तिघांच्या ब्लॉग चालतं का कधी?
अजून का अजून काय लॉगर बनायचंय?
काय बोलणार, काय करणार, सांग ना.
अजून काय लॉगर बनायचंय?
हा मी काय म्हणतो तर तुम्हाला सांगायचं विसर विसरलो विसरलं सांगितलं नसतं म्हणजे उद्या पाय पाय पाचव्या महिन्याची स्कॅन आहे.
ॲनोमली स्कॅन
ज्या आपण जे पाचव्या महिन्याची पाचव्या महिन्यात संपत आला, दहा तारखेला सहा महिना लागेल तिला, आणि आम्ही आता उद्या करणार आहे स्कॅन. दहा तारखेला आमची ॲनिव्हर्सरी आहे काही, आणि त्याचा आमचा काही प्लॅन झालेला नाही आहे.
उद्या नऊ तारीख आहे.
तर उद्या दवाखान्यात जाणार, तुम्हाला सांगायची होती ती गोष्ट की उद्या आम्ही दवाखान्यात चालले, उद्या स्कॅन आहे, उद्या सगळं काही सांगू. आणि महत्त्वाची गोष्ट पाहायला रात्री काय झालं ते पाहायला तुम्हाला थोड्या वेळाने सांगालच, थोड्या वेळाने सांगा आता नाही वरती गेल्यावर, कारण ब्लॉग खूप मोठा होईल.
<laughs> तू सांग ना. हा
ब्लॉग छोटे छोटे ब्लॉग बघायला मजा येते.
हा ना.
आणि आता जेवण झालेलं, मी जेवणाची तयारी करतो. काय आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर पायाला मी दोन प्रश्न विचारणार आहे आणि त्यातलं एक सांगणार आहे की ते एका ह्यातून तिला प्रश्न विचारणार आहे.
पुढे घेऊन जा.
हा
ए हे करत नाही.
तर S I L K silk तुला पाच वेळा म्हणायचे, पाच वेळा काउंट करायचं नाही.
बरं आहे का? हा जायचं. हां
S I L K silk आणि पटापट बोलायचं आहे.
हां पाच वेळा. हां
त्यानंतर मी तुला प्रश्न विचारणार, त्याचं उत्तर द्यायचं आहे.
हां हां.
बोल.
S I L K silk, S I L K silk, S I L K silk, S I L K silk,
हं. हं. हं.
पालके म्हणशील बाई.
S I L K silk.
तर गाय काय पिते?
हा
गाय काय पिते?
मिल्क.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
नाही,
फसला.
गाय काय पिते? पाणी.
काय
गाय मिल्क कशी काय पिते?
ती काकू बोलली म्हणून मी बोलले तसं.
म्हणून तो काकूने त्याला येड्यात काढलं.
गाय काय पिणार? पाणी.
पण तू कोण पिताली ना गाय पिते?
गबस या तुमच्या ह्याच्यात म्हणजे माझी बांगडी फुटली.
हा,
पण तुम्ही मिल्क का बोलले तिथून?
मग तो काय बोलणार होती?
ती मिल्कच बोलणार होती.
नाही, थोडा विचार केला असता ना.
विचार तर काय होता ना, लगेच उत्तर द्यायचं होतं इन्स्टंट.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
फास्ट आन्सर होता.
काकूमुळं झालं सगळं.
गाय मी गाय मिल्क. बरं सांग बरं, एक अजून प्रश्न विचारतो तुला मी.
काकूमुळं झालं. हा हा.
किती वाजले?
तुझ्या नवऱ्याच्या सासूचा पोरगा तुझा काय झाला?
रिप्ले.
नवऱ्याच्या
सासूचा पोरगा तुझा कोण झाला?
नवऱ्याची सासूचा पोरगा
हम्म.
हम्म.
माझा भाऊ.
या काय झालं? कोण झाला?
हा, भाऊ भाऊ.
कोण झाला? कोण झाला? सांग की, सांग सांग सांग, कोण झाला? तुझं काय उत्तर होतं सांग.
काकू अशी केली लगेच.
का कॉच केली?
नवऱ्याच्या
हा
नवऱ्याच्या सासूचा पोरगा.
नवऱ्याच्या सासूचा पोरगा तुझा भाऊ कसा झाला?
हा
तुझा दीर झाला.
तुम्ही नाही सासू, ह्याची सासू, सोनूची सासूचा पोरगा माझा भाऊ ना.
हा, सोनूच्या सासूचा का?
हो, मग ते मी
हा, मग तो तुझा भाऊ झाला.
हा धीर नाही, धीर नाही, सॉरी, बरोबर सांगितलं.
बरोबर सांगितलं.
हा, मग भाऊ झाला.
तुझ्यामुळे मी चुकलो.
हो, पण हिच्या सासूचा, मला वाटलं हिच्या सासूचा म्हणून म्हटलं.
हिच्या नवऱ्याच्या सासूचा मुलगा
हा,
त्यांनी मला प्रश्न
माझ्या तुझा
नवऱ्याचा हा.
विचारला.
तुझा भाऊ झाला ना?
हा, ते भाऊ झाला.
हा हाय मला डोकं गाईच.
धीर बीर नाही, भाऊ झाला.
त्याला वाटलं मला डोकं नाही, पण मला लय डोकं.
हाय हाय.
खूप मस्ती करत होतो आज आम्ही आणि टाइम कसं गेला खरंच कळलं नाही. आणि आज आम्ही वॉकिंगला पण नाही गेलो बाहेर, त्याच्यामुळे मी घरातल्या घरात चालते. आमच्या ह्या आतमधल्या किचनपासनं ह्या बेडरूमच्या दरवाजापर्यंत. त्यासोबत मी ताक पितीये. आता ताक का पितीये तर मला पिऊशी वाटलं, अचानकच क्रेविंग झाली ताक प्यायची. आणि तर एका ताईंनी कमेंट केली की रात्रीचं ताक नको पित जाऊ, सर्दी होईल. हो तुमचं बरोबर आहे, मी रोज नाही पित, मी रोज तर दूध पिते. आणि त्याच्यानंतर परत आम्हाला उद्या जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. आता तुम्हाला सांगते हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पण माझ्या मनात तर लय प्रश्न येतात आहे, कारण उद्या स्कॅन आहे आणि सगळं नॉर्मल आहे, पण तरी पण असं वाटतं अरे रिपोर्ट पण आपले नॉर्मलच आले पाहिजे. असं झालंय का तुम्हाला पण? होतं का असं कुठं नाही का म्हणजे असं कोणत्याही गोष्टीचा तुम्ही जास्त अतिविचार करत असता. मी तर खूप जास्त विचार करते, खूप जास्त ओव्हर थिंक करते मी आणि मग त्याचं टेन्शन घेते. तर चला गाईज, आता तुम्हाला डायरेक्ट भेटते मी उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या आपण पण व्लॉग एंड करायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. बघ आता विसरले होते, प्रतीकने मला आठवण करून दिली. तर तुम्हाला सांगायचं होतं की माझ्यासोबत काल रात्री काय झालं. मध्यरात्री दोन वाजता बाहेर खूप जास्त कालवा चालला होता, त्याच्यामुळं आम्ही दोघं पण उठलो होतो, म्हणजे सगळेच आमच्या गल्लीतले उठले होते. खूप मोठ्या मोठ्याने आवाज येत होता म्हणून जाग आली आम्हाला. तर जाग आली तर त्याच्यानंतर मग काही लवकर झोपच येत नव्हती, चिडचिड झाली ना, मधूनच झोप डिस्टर्ब झाली त्याच्यामुळं. तर मग आहे ना आम्ही उठलो, पण मला झोपच येत नव्हती, माझी झोप उडाली होती. तर मग मी आहे ना खूप वेळ टाइमपास करत बसले आणि मी काल पहिल्यांदा असं झालं आहे की मी माझ्या पाटणीवर झोपली आहे, पाठीवरती. आणि मी असं खूप जणांच्या तोंडातून ऐकलं आहे की चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यापासून चौथ्या महिन्यापासून पाठीवर नाही झोपायचं म्हणून, तर बाळ असं वरती येतं म्हणून. तर तसं झालं काय, आणि मी एक तास बरोबर पाटणीवर झोपले. मला अचानकच मी अशी पडले, पडलं पडलं मला झोप लागली, मला काय कळलंच नाही कधी मला झोप लागली. मी फक्त एकदा कंबर टाकावी म्हणून नाही का, कंबर दुखत होती म्हणून कंबर टाकली, तर मी झोपून गेले. परत मला एक तासानं जाग आली आणि मी बघते स्वतःला की मी अशीच झोपली आहे पाठीवरती. मग मला परत रात्रभर त्याचं टेन्शन की मी आता पाठीवर झोपली आहे, काय होतंय काय होतंय काय होतंय. असं आहे माझं, मी कोणत्याही गोष्टीचा खूप जास्त विचार करत असते आणि मग टेन्शन घेते स्वतःच. तर मला सांगा कमेंट करून की असं चालतं का थोड्या वेळ पाठीवर झोपलेलं? एक तास झोपली मी, पण अशी चूक मी परत नाही करणार गाईज. आणि आता आपण भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या जाऊ आता हॉस्पिटलमध्ये आपण, उद्या स्कॅन आहे माझं. All the best. आता झोप Payal. Bye bye guys, तुम्हाला पण भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये उद्या.